तुम्ही 50 वर्षाची व्यावसायिक कारकीर्द सांगितली, 74 वर्षाचं आयुष्याची कारकीर्द सांगितली, मात्र तुम्ही तुमच्या विवाहाबद्दल अद्याप काही माहिती दिली नाही. तर अर्धांगिनी हे आपल्या पाठीमागे उभी असते, तर आपलं लग्न कसं जमलं, त्यावेळची परिस्थिती काय होती?
आता बघा, त्यांनी घरातला हात घातला, काय हरकत नाही, बरोबर आहे. लग्न झालं असं की अनपेक्षित झालं. म्हणजे मी हायस्कूलला गेलो त्यावेळेला हायस्कूल करता शाळेत भगत साहेबांनी जे ND Karmaveer राणांची संस्था भगत साहेब ND पाटलांच्या आशीर्वादानं, जे पाटील आशीर्वादानं आमच्या गावात सुरू झाली आणि ती जनार्दन भक्तांनी केली. जनार्दन भक्तांची शाळा सातारा कॉलेजवर मी शिकून आलो, BA झालो, इथून हायस्कूलला शिकलो ना गावात, आणि मी कॉलेज झालो. मग भगत साहेबांचे नेते, वडील पण त्यांचे शिष्य, काका माझे त्यांचे शिष्य, आणि त्यांनी एक हायस्कूल काढलं, मला शिकवलं, मी साताऱ्याला शिकून आलो. आणि आताचे माझे सासरे म्हणूया आपण भगत साहेब, आहे की नाही, तर त्यांचं लक्ष माझ्याकडे गेलं की आता आपल्या मुलीला जर वर पाहिजे असेल, नवरा पाहिजे असेल, तर हा पोरगा तिकडे सातारा जाऊन शिकून आलेला आहे ना, तर याला आपली मुलगी द्यावी. आणि मग त्यांनी काय केलं, आमच्या शाळेवर जाधव नावाचे क्लार्क होते, त्यांना गाठलं. अरे म्हणा असं कर ना, जरा रामशेठ ठाकूरला विचारायचं आहे, रामशेठ नाही का राम ठाकूरमध्ये विचारायचं आहे. तर त्यांनी मला कसे विचारतील ते, माझं जरा मी थोडंसं ग्रॅज्युएट झालं ना, जरा भावात होतो थोडासा, तर मला नाही विचारलं त्यांनी, मी त्यांचाच भक्त खरं, त्यावेळपासूनच मी त्यांना मानणार आहे. तर त्यांनी जाधव नावाच्या आमच्या हायस्कूलच्या सरांना सांगितलं की असं असं कर. मग जाधवांनी एक आयडिया केली, ते माझ्या वडिलांना भेटले. आता वडील सांगू नाखवा, भगत साहेब त्यांचे दैवत, जसं आमचे ND Patil, Karmaveer अण्णा वगैरे आहेत ना, तसं दैवत. मग त्यांनी वडिलांना सांगितलं. आता वडिलांवर भगत साहेबांचा फार मोठा प्रभाव होता, म्हणजे बाकी पैसे बिशे नव्हते, जमीन वगैरे हेम ते, आणि त्या दृष्टीनं मग त्यांनी वडिलांना सांगितलं. वडील हुरळून गेले, अरे वा, जनार्दन भक्तांचं आमच्याकडे सोयरीक होते म्हणतात, मी त्यांचे स्थिती भाग्यच होतं. मग त्यांनी ताबडतोब संमती दिली. मला विचार असं असं, मला काय अजून माझं काही लफडं नाही तसं काय खरं नाही आहे, त्याच्यामुळे मला काही हरकत नाही म्हटलं. तर एक भक्तांच्या मुलगी, आता मी त्याला खरं म्हणजे ती माझी मिसेस जी आहे ना, ती इयत्ता 9thला, मी 11वीला. पूर्वी ते 11वीला जुनं 11वी होतं, SSC नव्हतं, आमची शेवटची बॅच असेल ती.
हो, मॅट्रिक
पण त्यावेळी ती शाळेत होती, पण ती कुठंच काय बोलतच नव्हती, शब्दही काढत नव्हती, त्याचा आवाज आहे. तिची एक आणखीन एक गोष्ट दुसरी भारीच आहे, तिची एक गोष्ट अशी भारी आहे का बघ, तशाप्रमाणे लग्न झालं, म्हणजे आता ठरलं ना, लग्न झालं, लग्न आम्ही पनवेलला आलो, तिला हॉटेलमध्ये नेली, आदर्श लॉज आहे ना, तिथे घेऊन गेलो. त्याला मला जरा लग्न झालं त्या माझ्याकडे मोटरसायकल आली होती ना, मोठे होते, पण ते हॉटेलला गेलो, लस्सी मागवली, घे लस्सी, ती पहिलाच तयार नाही, लाजत होती. लस्सी प्यायला पण लाजत होती हॉटेलात आल्यानंतर. ती इतकी अबोल, इतकी याच्यातून तिला सांगू का ते कुणी देऊ दे, देऊ दे, तुला माहिती आहे, आमचा विषय झाला अगोदर. तर अशा प्रकारे ती अशा प्रकारची लाजाळू म्हणजे एकदमच अबोल लाजाळू होती. इतर तशा हायस्कूलला सर्वच काय अशा लाजाळू असतात तशातला भाग नाही, पण अशी ती होती. आणि त्या ह्याच्यातून मग पुढे गेल्यानंतर मीही काम केलं भरपूर, माझ्या नावानं झालं, माझ्या वडिलांच्या नावानं, आईच्या नावानं. मग माझ्या नावानं खारघर कामोठ्याला सुद्धा रयत शिक्षण संस्थेमध्ये लोकनेते रामशेठ ठाकूर CBSE school झालं, लोकनेते रामशेठ ठाकूर स्टेट बोर्डाचं पण झालं. म्हणजे मगाशी झालं की शाळा कॉलेज, त्याच्याशिवाय हे पण आहेत आपलं संस्थालय आहे. आणि मग मी केलं, आता म्हटलं ही पण भरपूर काम करते, घरात पण करते, आणि आता मी काय सह्या करत नाही अग्रीमेंटवर कशावर, ती तिलाच दिली, चेकवर सह्या करता अधिकार तिलाच दिला. तर त्याच्यामुळं तिच्या नावानं सुद्धा आम्ही उलवा नोडमध्ये सेक्टर 24ला एक CBSE school काढलं, छानपैकी चांगली बिल्डिंग, 19 कोटीची बिल्डिंग बांधली तिच्यासाठी. आता उद्याच 1 तारखेला तिच्या वाढदिवसानिमित्तानं मराठी मीडियम करता आम्ही भूमिपूजन करतोय, तिच्या हस्तेच करतोय, मी असणार बाजूला बसलेला.
उद्या वाढदिवस पण आहे.
तिचा वाढदिवस आहे, ते करतोय. सिडकोकडे आम्ही एक वेगळा प्लॉट घेतला, 1 कोटी 81 लाख सिडकोला भरले आणि तो 1200 मीटरचा 81 1281 प्लॉट घेतलाय. शकुंतला अर्जुन मराठी माध्यम सुरू करतोय, इंग्लिश मीडियम CBSE आहे, म्हणजे तिलाही वाटा माझा थोडासा मी दिलाय, माझ्या नावावर सगळे होत असताना तेही केलंय. बस झालं का सांगू काय?
75.